नमस्कार सर.
नमस्कार, मी स्वराज जिलटे, वर्धा जिल्हाध्यक्ष तथा राज्य समन्वयक, महाराष्ट्र राज्य. आम्ही महाराष्ट्रातील सर्व तमाम महसूल सेवक बांधवांना सांगू इच्छितो की आज आंदोलनाचा एकवीसवा दिवस व आज अ, धम्मचक्र प्रवर्तन दिन व दशरा हे दोन्ही सण आज आलेले आहे. तसेच गांधी जयंती हा सुद्धा सण आजच आहे. आम्ही सर्व अ, राज्यातील सर्व प- पदाधिकारी व महसूल सेवक बांधवांना सांगू इच्छितो की आज सणासुदीचा दिवस असून सुद्धा आमचे सर्व अध्यक्ष महोदय, सर्व पदाधिकारी जे आहे, आज आम्ही सर्वजण इथे आंदोलनस्थळी हजर आहोत. व आम्ही हजर कशासाठी आहोत? हजर याच गोष्टीसाठी आहोत की तुम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे, याकरिता आम्ही हजर आहोत. आम्ही महसूल मंत्री साहेबांना भेटण्याकरिता प्रयत्नसुद्धा आमचा चालू आहे. तो जर प्रयत्न आमचा झाला तर भविष्यात आपल्याला आंदोलन करण्याची सुद्धा वेळ येणार नाही. परंतु जर तसं आमचं झालं नाही तर आपलं आंदोलन जे आहे ते निरंतर चालू राहील व सर्व महसूल सेवक बांधवांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने तीन तारखेला अ, संविधान चौक इथे यावे ही विनंती. विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा एकच मागणी, एकच मागणी.